बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. चित्रपट निर्मितीसमोर अनेक आव्हानं आहेत. कलात्मकता, सृजनशीलता आणि नवं तंत्रज्ञान वापरून जगभर चित्रपटांची निर्मिती होते. काळाच्या ओघात नवं तंत्रज्ञान स्वीकारणं अनिवार्य आहे. म्हणूनच Kolhapur चित्रनगरीत पोस्ट प्रोडक्शनसाठी उच्च दर्जाचं तंत्रज्ञान उभारलं जाईल अशी घोषणा राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केली. त्यांच्या हस्ते Kolhapur चित्रनगरीत नव्यानं बांधण्यात आलेल्या चित्रीकरणासाठी आवश्यक असलेल्या विविध इमारतींचं उद्घाटन झालं. तसंच पोस्ट प्रोडक्शनसाठी आवश्यक दुमजली इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते आज Kolhapur चित्रनगरीतील पोस्ट प्रोडक्शन इमारतीचा पायाभरणी सोहळा झाला. यावेळी पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, आमदार राहुल आवाडे, चित्रनगरीचे व्यवस्थापकीय संचालक विभीषण चौरे यांची प्रमुख उपस्थिती होती. Kolhapur चित्रनगरीत काही नव्या इमारती बांधण्यात आल्या आहेत. चित्रीकरणासाठी आवश्यक अशा या इमारतींचं उद्घाटनही आज करण्यात आलं. यावेळी बोलताना ॲडव्होकेट शेलार यांनी Kolhapur चित्रनगरीत नवं तंत्रज्ञान आणि ऑडिओ व्हिडिओबद्दलचं प्रशिक्षण सुरू केलं जाईल, त्यासाठी पुण्यातील फिल्म इन्स्टिट्यूटची मदत घेतली जाईल असं नमूद केलं. तसंच Kolhapur आत जन्मलेल्या आणि Kolhapur मध्ये येऊन मराठी सिनेमासाठी काम केलेल्या कलाकारांनी मराठी चित्रपटाची परंपरा समृद्ध केली आहे, त्यामुळं अशा कलाकारांचं संग्रहालय उभारण्याची घोषणा केली. महाराष्ट्राची खरी कलानगरी Kolhapur असल्याचं सांगून मराठी सिनेमा ही महाराष्ट्राची जगभरातली ओळख आहे. Kolhapur चित्रनगरीत प्रस्तावित असलेल्या सोळा कामांसाठी आवश्यक निधी मिळण्यासाठी आमदार अमल mahadik यांनी सर्वाधिक पाठपुरावा केल्याचंही नामदार शेलार यांनी सांगितलं. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur चित्रनगरीच्या विस्तारासाठी राज्य शासन सकारात्मक असल्याचं सांगितलं. तर खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur चित्रनगरीचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक कार्यमंत्री यांनी विशेष लक्ष घातल्याबद्दल त्यांचे आभार मानले. चित्रपट व्यवसायातून रोजगार संख्या वाढत असून Kolhapur जिल्ह्यात तयार झालेल्या अनेक सुविधा, दळणवळणाची व्यवस्था आणि चित्रनगरीची आधुनिकता यामुळं Kolhapur फिल्म इंडस्ट्रीमध्ये अधिक ठळक होईल असं खासदार mahadik म्हणाले. तर आमदार अमल mahadik यांनी Kolhapur चित्रनगरीच्या उभारणीसाठी अनेकांचं योगदान लाभल्याचं सांगून देशातील एक सुसज्ज चित्रनगरी Kolhapur आत उभारण्यासाठी मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्र्यांचा मोठा वाटा असल्याचं नमूद केलं. दरम्यान आज सर्व नागरिकांना Kolhapur चित्रनगरी पाहण्यासाठी मोफत प्रवेश देण्यात आला, त्यामुळं अनेकांनी चित्रनगरीत गर्दी केली होती. दरम्यान चित्रीकरणासाठी आवश्यक मंदिर, पारंपरिक वाडा, चाळ, talk show, studio, railway station आणि कामगार किंवा तंत्रज्ञानांसाठी बांधलेलं वसतिगृह अशा इमारतींचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी मोरेवाडी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह कलाकार, तंत्रज्ञ आणि नागरिक उपस्थित होते.